नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. <clears throat> आत्ताच एवढ्यात <coughs> कामावून आलोय. <clears throat> काय आहे माहिती आहे का, दाजीला म्हणजे ह्योच टाईम होतो डेली 8:30, 9, कधी म्हणजे 9:30 बी वाजत्यात. <clears throat> आणि मग त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, दाजीचं रेग्युलरमध्ये व्हिडिओ येत नाही. मी बऱ्याच वेळा म्हणजे सांगितलेलं आहे. पण आता दाजीचं म्हणजे रोजची रोज व्हिडिओ येणार नाही, दिसाड व्हिडिओ येणार. म्हणजे बाबा आता आता आज दाजी घरी आला आहे. आता उद्याच्याला कसं आहे, बुधवार सुट्टी आहे. उद्या दाजी दिवसभर घरीच आहे. घरीच म्हणायचं म्हणजे काही ना काही कामं निघतातच दाजीच्या मागं. असं काही एक दिवस काय म्हणजे आराम मिळत नाही. आणि सुट्टीचा दिवस कसं आहे, कसा निघून जातो काय कळत नाही. आणि मग काय होतं की आता तुम्हाला तर माहिती आहे, सांगायची काही सारखी गरज नाही, दाजी मार्केटला असल्यामुळं. माग सर्दी, खोकला, ताप 2-3 दिवस चांगला, 2-4 दिवस पॅकच झालतो. पण आता परत थोडा थोडा खोकला येतोय म्हणायचं. गोळ्या घ्यावंच लागत्या. मस्त वाटतं की बाबा आपलं रोजची रोज म्हणजे व्हिडिओ टाकावा. पण आता पहिलं कसं तुम्हाला तर माहिती आहे, होता इथंच रेग्युलरमध्ये काही काम नव्हतं, त्याच्यामुळं दिवसभर म्हणजे व्हिडिओ यायचं. पण आता ही काम लागल्यापासून आता जवळपास वर्ष झालं दाजी कामाला लागलेलं आहे ना, त्याच्यामुळं दाजीचं म्हणजे <clears throat> रेग्युलरमध्ये काही व्हिडिओ येत नाहीत. जसं दाजीला सवड मिळेल तसं दाजी व्हिडिओ टाकतं. तरी बी भाऊ बहीण बघतात बरं का व्हिडिओ, असं काय आपण नाही म्हणत नाही. म्हणूनच मग आता कसं आहे, कामावून येता येता कसं आहे, तालुक्याहून आलो, येता येता जरा कसं आहे घरी आता लेकरं बाळ खाणारी येतं ना सगळीच, म्हणजे घरात काय म्हणून लागत नाही, बाजार हाट <coughs> सामान सुमान काय लागतंय काय नाही. हे भाऊ कसं आहे, <clears throat> दाजी कामाला लागल्यापासून एक तुमच्या पूनमताईला आधार झाला दाजीचा.
चांगल्या पद्धतीने आधार झाला म्हणून कसं आहे, चांगल्या पद्धतीने आपलं सध्याच्याला चाललेलं आहे. आता आधार तर झाला, पण सध्याच्याला दाजीला तुम्हाला माहिती आहे, दाजीला हे सोशल मीडियावर काय म्हणजे ही लक्ष दुर्लक्ष झालं जरा अलीकडं अलीकडं दाजीचं. पण होऊ द्या, घ्या दाजीला समजून जरा कसं आहे. म्हणून मग आता मस्त आलं तर डोक्यात की बाबा आता मस्त येता येता भाजीपाला ती सामान सुमान येता येता घेऊन आलो. मग डोक्यात आलं तर की येता येता तालुक्यात आपल्या आता इथून मागं तुम्हाला माहिती आहे, दाजी तालुक्यात असला काय भाजीपाला खरेदी करीत असलं तरी व्हिडिओ असणार, काय दुकानात काय घेत असेल तरी म्हणजे व्हिडिओ काढणार, किंवा कामावर असलो, कामावर चाललं असलो, निम्या रस्त्यात जरी गेलो तरी मी व्हिडिओ टाकणार, काढणार. पण काय होतं की हे संध्याकाळचं धावपळ, घरी यायचं, पाऊस पाणी. आता सध्याच्याला नाही बरं का, पाऊस पाणी नाही, काय नाही, फक्त आभाळ येतं. त्या दिवशीचं भरपूर असं दुःख पडलं की जवळचं माणूस काय दिसाना, गाड्या दिसाना, काय व्हायना. जवळजवळ तासभर तर दुःखच पडलं होतं, तास एक दोन दोन एक तास. आणि त्यात काय होतं, सकाळच्या पारी कामाला निघायची धावपळ राहती, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला टायमिंग मिळत नाही आणि याला कसं टाईम लागतो. पण चला घरी आलो आहे म्हणून मला चला बाबा बहिणीला व्हिडिओ टाकलाच पाहिजे. लय बी सोशल मीडियावर दुर्लक्ष करून जमणार नाही दाजीला, आहे का नाही? आता इकडं कसं आहे बाबा ना बहिणी, आता तुम्ही बघताय 7-8 म्हणजे जवळपास वर्ष झालं दुर्लक्ष झाल्यामुळं दाजीला काय म्हणजे इथं पेमेंट मिळत नाही, नाही काय नाही. 2-2 4-4 महिने दाजीचं पेमेंट नाही, म्हणजे जवळपास 5-6 महिने म्हणलं तरी म्हणावं लागेल दाजीचं पेमेंट नाही. आणि चला कोणचं का व्हायना आपण ती काम लावून धरलं आहे म्हणलं ना तर तिकडून का व्हायना पण आपलं 10-5 रुपये घरात येतात. पण मस्त वाटतंय की बाबा आपलं इकडे बी लक्ष द्यावा सोशल मीडियावर, दाजीला 10-5 रुपये मिळतात. मस्त प्रयत्न करतोय पण नाही होत. पण आपलं कधी मध्ये दिसाड 2 दिवसाला 3 दिवसाला दाजी व्हिडिओ टाकतोय, जसं जमन तसं दाजीला व्हिडिओ म्हणजे टाकणार दाजी, असं दाजीने सध्याच्या डोक्यात धरले. पण काय आहे माहिती आहे का बाबा बहिणींनो, मग आता दमून खमून आलो आहे, गिझरला पाणी लावलं आहे, आंघोळ करायची. दिवसभर काय होतं की आता हमालीत म्हणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, मागं तालुक्याला दाजी कामाला होता हमालीत, दिवसभर दमायचं, दमून जातं दिवसभर माणूस. आणि मग जीव दमल्यामुळं मग काय होतं की असं व्हिडिओ काढायला म्हणजे ही नाही राहत, मूड नाही राहत. दमून आल्यामुळं काय बाबा नको माहिती आहे का, कवा जेवण कवा आंघोळ करेन, कवा जेवण कवा झोपून असंच होतं.
पण काय झालं आहे की लई सोशल मीडियावर दुर्लक्ष बी करून जमत नाही, म्हणूनच आपलं जसं दाजेल जमन तसं आपलं मी व्हिडिओ टाकतोय. आता हे काय तुम्हाला सांगतो, बाजार फिजार ठेवला आणि म्हणलं गिजरला पाणी लावलं, पाणी तापोस तर म्हणलं आपलं गडीभर जरा बाहेर हवेशीर बसावा. संध्याकाळ म्हणजे आता जवळपास 8:30, 8:45 झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ उशिराच येईल. आता तुमची पूनमताई झालं, पोरी झालं, बघतात. काय मालिका बघत असत्यान काय, मी बी काय तिकडं लक्ष नाही दिलं. पिशव्या पिशव्या ठेवल्या, गिजरला पाणी लावलं आणि येऊन बाहेर बसलोय. चला म्हणलं कसं आहे भावा बहिणींना म्हणलं बोललं पाहिजे. आपलं जे काय आपलं रेग्युलर व्हिडिओ येतं सगळ्यांना माहिती. मस्त पहिलं आपण कॉमेडी व्हिडिओ टाकीत होतो. पण ती काय ही म्हणजे लय लोड लोड सोपा नाही. कॉमेडी व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर त्याला अख्खा दिवस लागतो. आणि मग ती कसं आहे भावांना बहिणींनो, धड कामं नाही नाही काहीच. सोशल मीडिया हे कॉमेडी व्हिडिओ टाकायचं म्हणलं तर अख्खा दिवस जातो त्याला. त्याला लय भरपूर मेहनत घ्यावं लागते. मग त्याच्यामुळं काय झालं आहे की आता तुम्हाला तर माहिती आहे, आपलं एक चॅनल तर बंदच आहे. गावाकडचा गावरान तडका म्हणून चॅनल बंदच आहे. आणि त्यात म्हणजे आता हे दाजी कामाला लागल्यापासून आता हे इकडं बी दुर्लक्ष झालं आहे. हे जो आपला चॅनल आहे दाजीचा, ह्याच्यावर बी दुर्लक्ष झालं आहे. अहो लक्ष तरी कुठं कुठं द्यावा नेमकं? कामावर लक्ष द्यावा काय चॅनलवर लक्ष द्यावा का कुणीकडे लक्ष द्यावा? म्हणूनच मग कसं आहे, आपल्याला जसं दाजीला जमन तसंच आपण म्हणजे व्हिडिओ टाकतो. आता मस्त बाबा पण दाजीचं उद्या बुधवार सुट्टी आहे. सासरवडीला काम होतं दाजीचं, मस्त डोक्यात होतं, चाललं होतं जायचं. पण काय आहे, सोपी धावपळ नाही आणि रनिंग काय सोपी नाही. अख्खा दिवस त्याच्यातच जातो आणि जीव दमून जातो. बघू आता उद्याची उद्या ठरलं तर निघाला आणि नाहीतर मग आपलं आता उद्या ही बघावं लागेल धान्य दुन्य. आता मागं गव्हाच्या दोन मस्त गोण्या आणल्या होत्या. गहू संपत आले, बाजरीचं नाहीच आहे. आणि मग ही बी बघावं लागतंय ना घरचं. आता तुमच्या पूनम ताईला तर काय पहिल्यासारखं काय इकडं तिकडं फिरणं जमत नाही. आता दाजीला डबल लोड होतं ना मग. काय काम असलं तरी मग तालुक्याला जायचं, पोरींचं शाळेत इकडं तिकडं जायचं, बघायचं काय त्यांचं काय नाही त्यांना लागतंय, परत कामाचं बघायचं. या सगळ्याच गोष्टी बघणं म्हणजे एवढं सोपं नाही, हँडल करणं म्हणजे एवढं सोपं नाही. परपंच तुम्हाला माहिती, सगळ्याच गोष्टी हँडल करणं म्हणजे सोपं नाही आहे. पण असू द्या, जाऊ द्या, घ्या समजून दाजीला. जे म्हणजे दाजी कसं आहे रेग्युलरमध्ये दाजी व्हिडिओ येणार नाही, आपलं दिसड का ना, पण बाबा आपला आता काय होतं, आज उद्या सुट्टी आहे, उद्या दाजीचा व्हिडिओ येते. परवा दिवशी सकाळच्या पारी काय होतं की धावपळ. आता दाजी काय करतो, व्हिडिओ बनवला तर बनवतो, नाही तर आपली कामाची धावपळ असल्यामुळं आवरायचं पटापटा, आपलं निघायचं कामाला. आणि मग काय होतं, दुसऱ्या दिवशी दिवसभर आपलं तिकडंच दिवसभर काम असतो आणि संध्याकाळी आला तर मग व्हिडिओ टाकला. अहो, आता आज कसं आलो आहे, तसं जर बाबा टायमिंग मिळाला तर दाजी व्हिडिओ बनवतो, आणि नाही जर टायमिंग मिळाला तर नाही, मग असं होतं. मग नेमकं आता पाणी तापलं असेल गिझरचं बघावं लागेल, आंघोळ फेंघोळ. आता डबल पाणी, पहिलं पाणी काढून परत गिझरला पाणी, म्हणजे कडक पाण्याने आंघोळ केली ना जरा जरा अंग मोकळं होतं जरा. दिवसभर दमून जातं एक गोण्या उचलू उचलू. काय सांगायचं तुम्हाला, सोपं नाही कुठलंच काम, म्हणजे कष्टाशिवाय फळ नाही. आता तुम्ही बघताय, तुम्हाला सांगायची गरज नाही, दाजी पहिल्यापासूनच कष्टात आहे. जसं म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच दाजी कष्टात आहे पहिल्यापासूनच, आणि अजून बी कष्टच करीत राहतोय, म्हणजे करतोय. आता आपल्या मागचं हे कष्ट कवा संपन आणि कवा दाजीला म्हणजे बाबा आपला जरा आराम आराम म्हणजे बाबा आता काय होतं बाबा ना, आपल्याकडं काही असं काही ही नाही की बाबा स्वतःची काय आपल्या हे काय म्हणतात, आता माणूस जर माणसाकडं काय जर इस्टेट म्हणा असली तर माणूस बसून खातो, जरा आरामात दिवस काढतो. पण आपलं तर तसं काही नाही. आपल्या मागं तीन लेकरं बाळ बायको सगळ्या गोष्टी म्हणजे चांगला काय लागतं आहे काय नाही ह्या सगळ्याच गोष्टी बघावं लागतात ना. आता ज्यावेळेस आपल्या पोरी कामाला लागते त्यावेळेस जरा आपल्याला थोडा आराम मिळेल, तोपर्यंत नाही. तोपर्यंत आपल्याला असंच कष्ट करावं लागणार आहे. बरं असू द्या, जाऊ द्या भावानं बहिणी, आता काय चला मग बघतो जाऊन आता पाणी तापलं आहे का नाही, आहे का नाही. जरा बसल्यावर जरा बरं वाटलं, जरा गार हवा.
चांदणं ते पुरतं काहीच नाही, आभाळ आलेले, काळोखी रात्र असल्यावानी आभाळ आहे गच्च. आता पाऊस तर काय गणपतीत काय पाऊस आज झाला नाही. आता गाठात जर पाऊस झाला तरच. एकदा गट 10 दिवस जर नाही पाऊस झाला तर मग परत पाऊसच नाही म्हणायचा. आला मग हिवाळा, हिवाळा चालू झाला म्हणायचं. मग दिवाळीच्या टायमिंगला हिवाळा जर चालू होतो. चला मग बाय बाय मग सगळ्यांना.